न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बालदिन आणि बाल हक्क अभियान पृथ्वी की रक्षा मेरी रक्षा हा कार्यक्रम बाळ येशू चर्च बाभळेश्वर येथे मारिया भवन सिस्टर आणि बाळ येशू युवा मंचच्या वतीने साजरा करण्यात आला आहे. या कार्यक्रमात 300 मुलांनी सहभाग घेतला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून Father Abraham Rannavare, Father Sanjay Pandit, Father Pramod Bodhak, Congress शहर अध्यक्ष अहमदनगर चंद्रकांत उजागरे, ख्रिस्ती विकास परिषद जिल्हाध्यक्ष दीपक कदम, महेश सूर्यवंशी आदींनी सहभाग घेतला.
असतो मा सद्गमय, तमसो मा ज्योतिर्गमय. तमाकडून तेजाकडे नेणाऱ्या दीपकाराला, प्रकाशाच्या धारकाला, दिव्याच्या तेजमय धारकाला.
या बालकांनी परिसरात भव्य रॅलीद्वारे बाल हक्क आणि पर्यावरण संरक्षण या विषयावर पथनाट्य सादर केले. कार्यक्रमाची सुरुवात जेसलिन गायकवाड यांच्या सुंदर अशा प्रार्थना डान्सने झाले.
मिलके बने लहर और लहर, लहर लहर मिलके बने सागर, हो बने सागर. रही अपने मन की गागर, हो मन की गागर, हो मन की गागर.
तसेच बाभळेश्वर जॉयफुल लर्निंग क्लासच्या मुलांनी स्वागत डान्स करून सर्वांचे स्वागत केले.
स्वागत करते हम, स्वागत करते हम, दिल से सबका स्वागत हम करते हैं.
मान्यवरांचे झाडांचे रोपटे देऊन स्वागत करण्यात आले. या प्रसंगी फादर अब्राहम तसेच महेश सूर्यवंशी, केंद्र समन्वयक चाइल्ड हेल्पलाईन अहमदनगर चंद्रकांत उजागरे, नगर शहर अध्यक्ष अल्पसंख्याक काँग्रेस विभाग शहर अध्यक्ष मंजुषा गावडे, समुपदेशक चाइल्डलाईन हेल्पलाईन अहमदनगर सोनाली बनसोडे, समाज कल्याण अशासकीय काँग्रेस सदस्य, महिला आयोग आणि मुलींच्या काँग्रेस प्रतिनिधी आदरणीय बोधक गुरुजी यांनी बाल हक्क आणि पर्यावरण संरक्षण या विषयावर मुलांना मार्गदर्शन केलं.
दिनाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो व इथं मला सन्मानित केलं, दोन शब्द बोलण्यासाठी संधी दिली म्हणून मी आयोजकचे मी अभिनंदन करतो आणि नाताळ व येणार नवीन वर्षाचे तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो.
आज आपण बाल दिन हा दिवस साजरा करतो. या दिवसाचं महत्व की मुलांसाठी काय कायदे आहेत हे समजावून बऱ्याच वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. मी सुद्धा 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दोन दिवशी मुद्दाम ज्या ज्या शाळेत जातो त्या ठिकाणी हेडमास्टरांना मी मुद्दाम आग्रह करतो की पालकांना सुद्धा त्या प्रसंगात हजर करून घ्या, कारण आज आपण मुलांची कर्तव्य, मुलांचे हक्क जे आहे आपण
यांनी सगळ्यांनी बाल हक्क जे आहेत ते चार हक्कांचा उल्लेख केला. हे चार हक्क मिळवण्यासाठी किंवा त्यांना मुलांसाठी हक्क करण्यासाठी खूप सारे दिवस गेले, ज्याच्यामध्ये संयुक्त राष्ट्रसंघाचा आत्ताच उल्लेख झाला. संयुक्त राष्ट्रसंघाने 1989 साली हा जो कायदा आहे मुलांसाठीचा तो पारित केला, परंतु आपल्या भारताला त्या मुलांसाठीचा जो कायदा आहे तो आत्मसात करायला पुढचे 3 वर्ष गेले. 92 साली त्या मुलांसाठीचा जो कायदा आहे तो आपण आत्मसात केला आणि त्यापुढे मग एकूण जे 54 अधिकार सांगितले.
खूप खूप शुभेच्छा देते. आता मी म्हणजे आता काही बालकांचे अधिकार या विषयावर काही बोलणार नाही, कारण आपल्या वक्त्यांनी त्या विषयावर बरंच काही बोललं आहे. पण मी आता इथं उपस्थित जे शिक्षक आणि पालक वर्ग यांना जे माझं आता सोनाली मॅडमशी बोलणं झालं त्या अनुषंगाने त्यांना मी सांगू इच्छिते की आपल्या परिचयात किंवा आपल्या शाळेत किंवा आपल्या आसपास शेजारी समजा कोणी एक पालकत्व असलेली मुलं किंवा अनाथ मुलं असतील किंवा अपंग मुलं किंवा दुर्धर आजाराने ग्रस्त असलेली मुलं अशी कोण असतील तर अशा मुलांच्या विकासासाठी आणि त्यांच्या प्रगतीला हातभार लागावा, शिक्षणाला आणि संगोपनाला हातभार लागावा म्हणून शासनाची एक बाल संगोपन योजना आहे. तर त्या योजनेअंतर्गत काही कागदपत्रांची पूर्तता आणि तो फॉर्म भरल्यानंतर मुलं जे संबंधित मुलं आहे ते 18 वर्षाचे होईस्तोवर त्या मुलाला दर महिन्याला 2250 रुपये गव्हर्नमेंट मार्फत दिले जातात. तर जिल्हा महिला बाल विकास विभागाची व चाइल्ड लाईनची प्रतिनिधी म्हणून मी आवाहन करेन की आपल्या परिचयात अशी कोण मुलं
बालकांचे प्रमुख चार हक्क आहेत आणि आपल्या महाराष्ट्र राज्य सरकार त्याचबरोबर केंद्र सरकारने बालकांसाठी हे चांगलं कार्य ते करत आहेत आणि या हक्कांच्या बद्दल जनजागृती व्हावी ही सरकारची आणि आपल्या मरिभवनच्या सिस्टर्स आणि त्यांच्या कॉंग्रिगेशनची ही इच्छा आहे. आणि बालकामध्ये ही जनजागृती होणं, जागृती होणे आवश्यक आहे. आणि प्रवीण सरांनी सुंदर अशा रीत्या प्रस्तावनेमध्ये आपले हे चार हक्क बालकांना सांगितलेले आहेत आणि त्यांच्या तोंडून ते वधून घेतलेले. सरकारने विशेष लक्ष केंद्रित केलं आहे. जे बालक ज्यांच्या कुटुंबामध्ये कौटुंबिक वातावरण नाही, उदाहरणार्थ कोरोनामध्ये काही बालकांचे आईवडील मरण पावलेले आहेत, काहींना एकच पालक आहेत, अशा लेकरांना जगण्याचा हक्क आहे आणि त्यांच्यासाठी समाजाने, सरकारने अनेक चांगल्या योजना आखलेल्या आहेत आणि त्या कार्यरत आहेत. त्यापैकी ह्या बालकांना विशेष करून संरक्षण मिळणं, त्यांच्या पालन पोषणासाठी सरकार मदत करत आहे. विकासाचा हक्क हा दुसरा हक्क आहे. बालकाचा सर्वांगीण विकास, त्याच्यामध्ये मानसिक, आरोग्य, शारीरिक आणि आरोग्याचा विकास, बौद्धिक विकास होणं हे आवश्यक आहे आणि त्याच्या दृष्टीने सरकारने पावलं उचललेली आहेत.
आणि आम्ही स्वतः कागदपत्र त्यांची करतो. तर आतापर्यंत 35 मुलांची इंटरव्ह्यू झालेली आहे आणि कदाचित त्यांना निधी सुरू पण होईल. त्यांनी तुम्ही जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल. माझ्यासाठी हा फार महत्वाचा कार्यक्रम आहे. आभार हा शब्द फार मोठा आहे, परंतु त्याला फार असं मोलाचं मोल आहे आणि आज ते मोलाचं मोल करण्यासाठी मी मरिया भवन आणि बाळ येशू चर्चच्या तर्फे सिस्टर अनिता ग्रेशस इथे उभे आहेत. होय लेकरांनो, आज हा कार्यक्रम करण्यासाठी बऱ्याच लोकांनी हातभार लावलेला आहे.
मार्गदर्शन केलं आहे म्हणून मी त्यांचे आभार मानतो, तुमचे पण आभार मानतो. मी तुमच्यासाठी बोलते. क्या मुलांनो तुम्ही मला आधार, नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
या लाडक्या मुलांनो, तुम्ही मला आधार, आईस देव माना, वंदा गुरुजनांना, जगी भावने हुनी त्या कर्तव्य थोर जाना, गंगे परी पवित्र ठेवा, ठेवा मनी विचार, नवहिंदवी तुम्हीच शिल्पकार.
या कार्यक्रमासाठी फादर संजय पंडित, फादर प्रमोद बोधक, श्री सुरेश बोधक, अनिल ब्राह्मणे सर, फिलिप कदम, सौरभ बनसोडे, रमेश क्षीरसागर आदी उपस्थित होते. प्रवीण कदम सर आणि आकाश ब्राह्मणे सर यांनी या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. जॉयफुल लर्निंग क्लासेसच्या बाभळेश्वर, तिसगाव, प्रवरानगर, दूधडेरी परिसर, निर्मळ पिंपरी, पाचगड परिसर येथील मुलांनी बाल हक्क आणि पर्यावरण संरक्षण या विषयावर नाटिका, गायन, नृत्य सादर केले.
सुद्धा त्रास सहन करावा लागतोय. पण या सर्वांना जबाबदार कोण आहे? स्वार्थी माणूस असणार. पण या स्वार्थी माणसांना सांगणार कोण? पृथ्वीचे रक्षण करणार कोण? गायीसारखे पवित्र प्राणी पोटात प्लॅस्टिक गेल्यामुळे मरण पावतात.
हो हो हो, प्लास्टिकचा वापर करा, निसर्गाचा नाश करा.
हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी sister Anita Gracious, sister Stella, sister Rita, Sonali Bansode, Bal Yeshu youth group, सर्व जॉयफुल लर्निंग क्लासचे टीचर्स सिद्धार्थ बागुल, विशाल पाळंदे, दीपक बनसोडे, निशांत कदम यांनी अथक परिश्रम घेतले. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.